नांदगावच्या कविटखेड शिवारातील धक्कादायक घटना. नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या घाटमाथ्यावरील बोलठाणपासून 6 किलोमीटर अंतरावरील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या कविटखेडा शिवारात बिबट्याचा मुक्तसंचार वाढला असून तेथील एका आदिवासी चिमुकल्याचा जीव घेतल्याची घटना घडली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून 6 किलोमीटर अंतरावरील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या कविटखेडा शिवारातील शेतीगट नंबर 113मध्ये गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या शेतामध्ये मध्य प्रदेशचे काही कामगार दुपारच्या वेळेस कापूस वेचत होते. त्यावेळी हा लहान मुलगा महेश सिद्धार्थ आखाडे तेथे बसला होता. त्याच्यावर बिबट्याने झडप घालून उचलून शेजारील ज्वारीच्या शेतात नेले. ही घटना काही कामगारांनी बघितली असता त्यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. बाजूच्या शेतामध्ये ट्रॅक्टरवर काम चालू होते. तो ट्रॅक्टर ज्वारीच्या शेतात नेला तेव्हा सदरच्या बिबट्याने त्या मुलाला सोडून पळ काढला. मात्र सदर लहान मुलाचा जागीच मृत्यू झाला होता. या बिबट्याच्या मुक्त संचारामुळे कविटखेडा वळण परिसरासह बोलठाण परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. सदरची घटना घडल्यानंतर या चिमुकल्याचे फोटो व बिबट्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. वन विभागाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नांदगाव तालुक्यात पोकळी, फुलेनगर, जळगाव खुर्द बुद्रुक या भागामध्ये बोलठाण परिसरासह घाटमाथ्यावर बिबट्याचे सातत्याने वावर होत आहे. लोकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने संबंधित ठिकाणी जाऊन उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात, अशी मागणी नागरिक करीत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
कविटखेडा बिरोळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. कविटखेडा आणि वळण शिवारामध्ये एक कापूस वेचण्यासाठी आलेल्या मजुरावर हल्ला झालेला आहे, ते लहान मुलावर. हे आम्ही बरेच दिवसापासून मागणी करतोय. 4-5 दिवस झाले वन विभागाकडे आम्ही मागणी करतोय की काहीतरी उपाययोजना करावी. पण आज एक लहान मुलाचा, एक 6 ते 7 वर्ष मुलाचा बळी गेलेला आहे इथं. याची जिम्मेदारी कोण घेणार आणि कधी किती बळी पाहिजे शासनाला हे पण आम्हाला सांगावं. आणि याच्यावर उपाययोजना कधीपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावू देणार नाही आहे. इथे सर्व ग्रामस्थ कविटखेडा, वळण, बिरोळा, अंचलगाव, बोलठाण, गोंडेगाव सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे आणि सगळे इथे बसलेले आहे. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ बॉडीला हात लावू देणार नाही, याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला.